काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांच्या श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री रामानंद महाराजांनी प्रल्हादाची सोयरीक पक्की केली. सर्वांना अतिशय आनंद झाला. दुसऱ्या दिवशी बाबाजी व बरोबरच्या मंडळींसह महाराज अंजनीला गेले. तेथून ही मंडळी तशीच पुढे साखरखेर्ड्याला गेल्यावर महाराजांनी झालेला सर्व वृत्तांत मुकुंद अण्णा व गंगामायला सांगितला. तो ऐकून त्यांनाही खूप समाधान वाटले. महाराजांचा मनोदय तो शेवटास गेलाच पाहिजे. त्याप्रमाणे मुकुंद अण्णांनी आपल्या सोयीनुसार मुहूर्त पाहून मार्गशीर्ष शुद्ध त्रयोदशी शके अठराशे बत्तीस म्हणजे चौदा डिसेंबर बुधवार इसवी सन एकोणीसशे दहा ही विवाह तिथी प्रल्हादाच्या लग्नासाठी निश्चित केली. मेहकर येथील श्री बालाजी मंदिरात कार्य करण्याचे ठरले. मायबाई व अण्णा महाराजास म्हणाले, आपल्या कृपा आशीर्वादाशिवाय हे लग्न होणार नाही, तेव्हा आपण लग्नास अवश्य हजर असावे अशी कळकळीची विनंती आहे. महाराजांनी लग्नाला येण्याचा प्रयत्न करील असं आश्वासन दिलं, परंतु म्हणाले, शेवटी जे सद्गुरू रामराय ठरवतील तेच खरं. सुमारे शंभर वर्षांपूर्वीचा हा काळ. या काळात विवाह कार्यासंबंधी आजच्याप्रमाणे कुठलीही चिकित्सा केली जात नव्हती. ना मुलामुलींची पसंती ना दाखविण्याचा कार्यक्रम. घरातील वडील मंडळींनी केलेली पसंती मुलगा व मुलगी मान्य करीत व हीच त्या परमेश्वराची इच्छा आहे असं समजत असत. अहो, शेवटी लग्नाची गाठ ब्रह्मदेवानेच बांधलेली असते ना. लग्नाची तिथी निश्चित करून बाबाजींनी सखाजी शास्त्रींना पत्र पाठविले. त्यात प्रल्हादाचा विवाह निश्चित केल्याचा शुभसमाचार कळविला व आपण सहकुटुंब सहपरिवार लग्नाला यावे म्हणून आग्रहाची विनंती केली. त्याच पत्रात प्रल्हादाला लवकर पाठवून देण्याचीही विनंती केली. पत्र मिळताच सखाजी शास्त्रींनी ही शुभवार्ता आपल्या कुटुंबास कळवून प्रल्हादाच्या कानावर घातली व लगेच त्याला साखरखेर्ड्यास पाठविले.
प्रल्हादांची इच्छा मारुतीरायांसारखं, श्री समर्थांसारखं आजन्म ब्रह्मचर्य व्रत धारण करावं व श्री सद्गुरू रामरायाच्या अनुसंधानात राहून अखंड रामसेवा करावी अशी होती. परंतु आता घरच्यांनी न विचारता लग्न ठरविले. तेव्हा थोडे नाराज होऊनच महाराज साखरखेर्ड्यास घरी आले. सर्वांना नमस्कार केला व मायबाईंना मी लग्न करणार नाही असं सांगून लगेच घराच्या बाहेर निघून गेले. एकांतात जप करण्याची त्यांची अनेक ठिकाणे होती. त्यातील बरीच ठिकाणे घरच्या कुणाला वा मित्रांना देखील माहीत नव्हती. बराच वेळ झाला तरी प्रल्हाद अद्याप घरी आला नाही म्हणून घरच्या मंडळींनी त्यांच्या मित्राकडे त्याचा शोध घेतला, परंतु मित्रांना तर प्रल्हाद साखरखेर्ड्याला आल्याचंच माहिती नव्हतं. शेवटी बाबांनी त्यांच्या सर्व मित्रांना त्याला शोधून आणण्यास सांगितले. तेव्हा मित्रांना ते एका ठिकाणी एकांतात डोळे लावून रामध्यानात मग्न असलेले दिसले. मित्रांनी आईबाबांचा निरोप त्यांना सांगितला तेव्हा महाराज घरी परतले. तेव्हा घरातील कोणीही कुठे गेला होता किंवा त्यांच्याशी लग्नाबद्दल काहीच बोलले नाही. काही वेळाने मायबाई शांतपणे त्यांच्याजवळ आल्या व म्हणाल्या, बाळ, कुठे गेला होतास इतका वेळ? तेव्हा महाराज परत मला लग्न करायचं नाही म्हणाले. तेव्हा मायबाई म्हणाल्या, अरे बाळा, तुझं लग्न आम्ही नाही, श्री रामानंद महाराजांनी ठरविलं आहे. त्यांनी मुलगी पाहिली, पसंत केली व सोयरीक पक्की करूनच आम्हाला कळविले. आता आजन्म ब्रह्मचर्याश्रमात राहायचं की श्री महाराजांच्या आज्ञेचं पालन करून गृहस्थाश्रम स्वीकारायचा हे तुझं तूच ठरव बाबा. आमचा काही एक आग्रह नाही बरं. हे ऐकताच महाराजांचे डोळे पाणावले व मायबाईंचे पाय धरून प्रल्हाद महाराज म्हणाले, मायबाई, क्षमा करा, मला हे माहिती नव्हतं बरं. आता श्री महाराजांची इच्छा म्हणून मी गृहस्थाश्रमाचा स्वीकार करील. व पुढे म्हणाले, परंतु आशीर्वाद देण्यासाठी लग्नाला महाराज मात्र आले पाहिजे बरं. मायबाईंनी लगेच त्याच्या पाठीवर हात थोपटून त्याला पोटाशी घेतलं व म्हणाल्या, अरे, महाराजांनी लग्नाला येण्याचं कबूल केलं आहे, त्यामुळे ते नक्की येतील. तू काळजी करू नकोस. प्रल्हाद लग्नाला तयार झाल्याचं कळल्यावर घरातील सर्वांनाच अत्यंत आनंद झाला. खरं म्हणजे सद्गुरू श्री रामानंद महाराजांनी लग्न कर अशी माझी तुला आज्ञा आहे असं प्रत्यक्षपणे त्याला म्हटलं नव्हतं. दशरथ महाराजांनी तरी रामरायाला तू अयोध्येच्या राजसिंहासनावर भरताला बसू दे व तू चौदा वर्षे वनवासात राहा अशी आज्ञा प्रत्यक्ष कुठे दिली होती?
परंतु वडिलांनी कैकई मातेला दिलेल्या वचनांची पूर्तता करणे हीच आज्ञा समजून त्यांनी राज्याचा त्याग करून वनवास पत्करला. तद्वतच श्री रामानंद महाराजांची इच्छा जाणून प्रल्हाद महाराजांनी ब्रह्मचर्याश्रमाची सांगता करून गृहस्थाश्रम स्वीकार करण्याचे ठरविले. असो. साधक हो, परमपूज्य श्री रामानंद महाराज हे परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांच्या लग्नासाठी जाण्यास वऱ्हाडासोबत निघाले तेव्हा तेथे एक घटना घडली. ती घटना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.